Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चहा घेतोय, या चहा घ्यायला. आणि आज नाचणी लावायचीच आहे, कारण पाऊस नाही आहे. येते जरा जरा बारीक बारीक, पण जसा थांबेल तसा आम्ही पटकन लावून घेणार आहे. बाकी सगळी कामं नंतर, नाचणी लावायचं काम सर्वात आधी करणार. जेवण वगैरे पण नंतरच बनवणार आहे, कारण पाऊस थांबेल पाऊस थांबेल असं करत जर बसलो ना, म्हणजे आज पाऊस जास्त आहे तर ते रोप आपल्या नाचणीची रोपं आहेत ती खराब होऊन जातील. म्हणून आज आम्ही कसं पण करून लावणारच आहोत. कोंबड्या बघा त्या तटावर जाऊन बसल्या होत्या आणि माऊ पण तिकडेच गेली आहे. आणि सुयोग ही केळ घेऊन आलेत लावायला, म्हणजे ही छोट्या जातीची आहे केळ वेगळी, म्हणून ते घेऊन आले. आमच्याकडे आहे ती वेगळीच आहे. माऊ बघा कशी फिरती. माऊ आता ठणठणीत झाली आहे. माऊ कोंबड्यांच्या पाठी असते, कोंबड्यांची पाठ काढत. तर इकडे कुदळनी खोदायला स्टार्ट केलेलं आहे. काय बोललात?
या साईडला दगडी आहे.
दगडी आहेत काय? दगडी कशा काय इकडे?
ते आपण इथे चिरा उतरवला होता ना.
हा हा बरोबर, ते आम्ही बांधकाम करताना चिरा उतरवलेला इकडे, म्हणून त्या दगडी आहेत सगळ्या खाली. होय दगडीच आहे ते. काय पण त्या काढायला लागतील ना.
हम्म.
सावकाश खोदा, नाही तर ते पटकन दगडीवर बसलं ना तर उडेल
काय?
ते कुदळ. पाऊस नाही म्हणून घाई घाई करतोय. पटकन खोदून एकदा झालं ना की मग नंतरच्या गोष्टी करायला. पाऊस नाही म्हटलं ना की पाऊस सुरू होतो, असं आहे पावसाचं. आणि आता बघा बारीक बारीक पुन्हा स्टार्ट झालेला आहे. ती बघा कशी चालली. माऊ, ए माऊ,
गाड्या येत आहे आता.
मग तेच ना, गाड्या बघ रस्त्याने किती येत आहेत. येईल येईल पळत गाडी आल्यावर. लाल परी गेली. माऊ, ए माऊ, आल्या मॅडम.
आणि आता पडवळ पण बघा धरायला लागलेत आणि चांगले वाढ पण होते. इकडे तर आहेतच आणि आतमध्ये पण आहेत. वरती फुलं पण बरीच धरली आहेत. काय काय ठिकाणी छोटे छोटे आहेत, अजून हे आता मोठे मोठे होत आहेत. आता कितपत मोठे होत आहेत काय माहीत नाही, आपण व्हिडिओमध्ये तसं तसं बघत जाऊया. म्हणजे मी तसं तुम्हाला दाखवत जाईन किती वाढतील काय वाढतील ते. पण आता गरुड यायला लागलेत तर त्यांच्यापासून हे सगळं रक्षण करायला लागणार आहे पडवळांचं. आज सकाळी पण ना गरुड आला होता, म्हणजे ह्यांनी बघितलं तर मला ते बोलले की आता लक्ष ठेव मी नसलो तर, कारण गरुड पडवळ वगैरे खायला येतातच. तर आता ती एक जबाबदारी आहे पडवळांचं रक्षण करण्याची. अजून शिराळी म्हणजे दोडका, तो कितपत वाढलाय काय अजून तसं दिसत नाही नजरेला. आलेत छोटे छोटे पण पडवळा एवढा नाही झालेत. बघूया, दिसलं मला तर दाखवेन मी तुम्हाला नक्की. सुयोग इकडे मला दुधी पण दाखवत आहेत, कारण मला दिसली नाही आणि हे फूल आहे ते काय मला कळलं नाही. हे बघा, मी म्हटलं ह्यांना असं काय हे दिसतंय, तर मला बोलतात ये दाखवतो तुला. दाखवा, हात नका लावू फक्त, कारण आम्ही असं हात वगैरे बोट लावून दाखवत नाही. तुम्ही बघा, दिसला का दुधी? आणि हे बघा दोडका. योगना बोलले की हात लावून दाखवायचं नाही, तरी पण त्यांनी बोट दाखवलं, कारण की असं म्हणतात की फळ फूल असेल ना त्यांना अशी बोट असं दाखवायचं नसतं. तुम्हाला मी जरा भाजी दाखवत होती. परस बागेत ना एकदा तरी फेरी मारायला लागतेच दिवसातून, त्याशिवाय मला चैन पडत नाही आणि तुम्हाला दाखवल्याशिवाय पण. तर सुयोग इथे मला बोलतायत चल पटकन, पाऊस नाही तर कामं उरकून घेऊया. झालंय सर्व खोदून आणि आता कुठे ढिकळं असतील तर ती जरा फोडावी लागतात.
तर आज जायला लागणार आहे दगडी उचलायला, तर मी माझ्या चप्पल काढायला लागेल ना, चप्पल काढून जायला लागेल.
कुठे? मग जाते मी. हा एवढा जो भाग आहे ना तो सगळा काल खोदलेला आहे, त्यामुळे पावसाने आता ती माती अशी घट्ट झाली आहे. म्हणून मी हे थोडं ना आता असं करून घेते. सुयोग ना थोडा वेळ जरा आराम देते 5 मिनिटं, आणि जी ढिकळं वगैरे असतील ना ती फोडून टाकते. हे बघ सगळं ना बसलंय असं ना,
ते पावसान जाम झालंय सगळं.
आणि ही सगळी आहे बघा, हे काय आहे माहितीये, चिरा आहेत, चिरांचे जे तुकडे आम्ही बांधकाम केलेलं होतं ना ते आहे सर्व त्याच्यातले. इथे टाकू.
इकडे तर भरपूरच आहेत.
हो, ते नंतर गाडी ही असते तरी.
पावसाने ती ओली झाली माती सगळी, म्हणून जाम बसली. माऊ ये, मला मदत करायला ये माऊ. आली <laughs> मदत करायला आली
आली मोठी जागा चालवते.
माझी माऊ, आली मदत करायला. माती अशी जिथे घट्ट झाली होती ती अशी सुटसुटीत करून झाली आहे. आणि आता मी हे ढिकळं आहे ते फोडते.
मेंढी मोठी मोठी फोडलं.
मोठी तशी एवढी नाही आहेत ढिकळं. आता कशी माती ओली आहे ना. ही कुठे गेली कोंबडी?
ते हेडफोन मध्ये होते. माऊ गेली ना त्याच्यामध्ये पळत सुटले.
माऊ त्यांची पाठ काढते. पण ते काय माहित नाही मांजरांचं काय असतंय ना. बोकू पण तसाच होता. आणि त्या काळी कोंबडीला तर बघूनच घेत नाही कोण. <laughs> तिला
काय
त्या काळ्या कोंबडीला ना राग करतात काळ्या कोंबडीचा. आम्ही इथे आधी ना थोडेसे ठोंबे करून त्यामध्ये खत टाकून लावणी म्हणजे लावलंय नाचणी, म्हणजे बघण्यासाठी पहिली. आणि आता मग पूर्ण दाखवते मी कसं काय केलंय ते. तर ढिकळं वगैरे सगळी फोडून झालेली आहेत आणि सुयोग आता इथे ठोंबे मारतायत. दोन ठोंब्यामध्ये 8-9 इंचाचं अंतर तरी ठेवायला लागतो, म्हणजे आपलं जे पीक येतं ते व्यवस्थित येतं, कुसत नाही. आणि ठोंबा मारताना जी काठी वगैरे काय असेल ना ती थोडी जड लागते, म्हणजे खड्डा पडण्यासाठी. बघा ठोंबे मारून झालेत आणि त्यामध्ये आता खत टाकतोय. आम्ही जरा ना थोडं थोडंच करतोय, कारण की इथे सगळं नाचकाम होतं आणि मग ती माती पूर्ण परत अशी दबली जाते, मग परत ते सगळं असं सुटी करायला लागते, म्हणून थोडं थोडंच करतोय, कारण दोघंच आहोत करणारे. दोन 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 तीन तीन लाईनी अशा करून. आणि खत पण जास्त नाही टाकायचं, थोडं थोडंच टाकायचं. ही रोपं आहेत नाचणीची. आता मी नाचणे लावून घेते रोपं दोन दोन करून.
लावून तर झालेत आणि आता मी यावरती माती टाकते.
आली आली.
<laughs> मध्येच येते मध्ये मध्ये. त्यांच्याशिवाय आमचं काम कुठलंच कंप्लीट होत नाही ना. गुरांशिवाय, मांजरांशिवाय, कोंबड्यांशिवाय. आमच्याकडे जेवढे पण प्राणी आहेत ना <laughs> त्यांचा सगळ्यांचा हातबोट लागला पाहिजे आमच्या कामामध्ये, तर त्या कामाला यश येतं. हा, <laughs> आता पावसामुळे ना ही माती जर अशी ढिकळा होते सारखं, मग सगळं ना सारखं सारखं फोडायला लागतंय ते.
होय.
म्हणून आम्ही आपलं दोघंच आहोत तर थोडं थोडं म्हटलं एक एक लाईन दोन दोन लाईन करूया. तर आता आम्ही हे सगळं लावून घेतो नाचणी आणि त्याच्यानंतर मग पूर्ण झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला.
पाऊस पण आता खूप चालू झालाय बघा, आणि पावसात भिजून शेती करण्यामध्ये जो इंटरेस्ट घेतलाय प्रज्ञाने तो भारीच घेतलाय. ती म्हणते भिजणार पण आज काम पूर्ण करणार. हा बघा असा पडतोय, म्हणजे आताच चालू झालाय. हो, कारण पाणी साठेल ना खड्ड्यामध्ये, त्याच्यामुळे ती फटाफट लावते. आणि नाचणं लावून झालाय, शेवटचं बाकी आहे, एकच बाकी आहे ना. शेवटची लाईन आणि शेवटचं रोप बाकी आहे. कट टू कट झालं बरोबर.
पावसाने मेहरबानी केली.
पावसात मेहरबानी जरा केला ना आमच्यावरती. आता चालू होतोय बारीक बारीक आता.
तसं आता येऊन दे, लावताना कसं ते खड्डे मग घाई घाई होते ना,
हां, लावताना त्या खड्ड्यामध्ये कसं पाणी पण जमा होतं आणि आपण ते खत पण टाकतो ना त्याच्यामध्ये.
घाई होते ना.
कंप्लीट.
तर चला, काम तर झालंय फायनली, बरं वाटलं. आणि आता अंघोळ वगैरे करून जेवणाला लागूया. काय झालं? काय भूक लागली? भूक लागली? चल चल घरात. हे चहाचे पेले कोणी पाडले? तू पाडलेस ना?
आमचं पूर्ण काम होईपर्यंत माऊ तिथे कठड्यावर बसून होती. हा चल देते चल. जेवण झालंय माझं आणि आता जेवायला बसतोय. 2 वाजले, कारण आज उशिरा जेवण करायला घेतलं होतं. आज मी बनवले आमटी भात आणि वालीच्या कोवळ्या पानांची भजी. तर त्यांना ना ही भजी खूपच आवडली, म्हणून ते परत बोलले की नाही भाजी नको, भजीच बनव. आणि भाजी तेवढी झाली पण नसती, खूप कमी पानं होते. तर मी पण म्हटले ठीक आहे, कारण माझ्याकडे पण वेळ तेवढा कमी होता जेवण बनवायला. पटकन भजी झाली असती, नाही तर मग भाजी चिरा, परत कांदा चिरा. आणि भजी पण छानच लागते. छान वाटलं आम्हाला ते ताईने सांगितलं तर. आता बघू जशी जशी कोवळी पाणी येत जाशील तशी तशी आम्ही करत जाऊ, पण भाजीसुद्धा एक दिवस नक्की करणार आहोत. तर आम्ही जेवून घेतो, या तुम्ही पण जेवायला. आणि ही बघा वालीच्या कोवळ्या पानांची भजी. आता वाजले 4:15 आणि पाऊस बघितला तुम्ही किती आहे, वारा पाऊस. माऊ आली काय हे बघा, तिचं काय मगासपासून चाललंय काय माहिती, सारखं म्याव म्यावच करते. तिला काय पाहिजे कळत नाही. भात आणि कोलिम दिला मिक्स करून, थोडा थोडा खाल्ला. आता माऊ जरा खायला लागली आहे स्वतःहून काल रात्रीपासून. काल रात्रभर पण झोप नाही दिली. 2 वाजल्यापासून तिचं बहुतेक तिला भूक वगैरे लागली असेल, तर सुयोग उठून फ्रीजमध्ये दूध वगैरे तिला दिलं. त्याच्यानंतर परत 4 वाजल्यापासून तिचं चालूच होतं. आता तिला जरा बरं वाटतंय. 2-3 दिवस तिच्या पोटात काहीच नव्हतं ना, तर तिला सर्व दिलेलं होतं. पण आता सकाळी सुयोग दूध ठेवायला विसरले, थोडंसं तिला दिलं डिशमधून आणि नंतर त्यांच्या लक्षात नाही, ते पटकन डेअरीमध्ये सर्व घेऊन गेले, ठेवलं नाही. आता तिला बहुतेक दूध हवं आहे, तर आता काय दूध काढायचा आमचा टायमिंग झालेलाच आहे, तर आता तिला दूध देणार. त्यानंतर मग ते डेअरीत जातील. नंतर मग काय आमची नेहमीचीच कामं जी वाड्यातली वगैरे असतात ती. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते, कारण की व्हिडिओ मग नंतर मोठा होईल. आणि आज दिवसभरात ना 2 व्हिडिओ शूट केलेत, त्यामुळे जरा लवकर एंड करते व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नाचणी लागवडीचा, तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.